अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याला एक कॉल आला होता म्हणून लाईव्ह आपला बंद झाला. या लवकर लवकर लाईव्हला सर्वांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली, लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी. माझं लाईव्हला लाईक डन करा लवकर लवकर. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली, जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट बॉक्समध्ये नेऊन नक्कीच सांगा, जेवण झालंय का? बाकी सगळ्यांचं काय चाललंय? कसे आहे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त असतात, मजेत असतात. सगळ्यांनी आपली आपली काळजी घ्या आणि लाईव्हला या लवकर लवकर. आता आपल्याला कॉल आला होता मध्येच, त्यासाठी लाईव्ह स्टॉप झाला. मग मला दुसरा लाईव्ह चालू करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली, लवकर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्हला लाईक डन करा. लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. तुम्हाला आपला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही. त्यासाठी सगळ्यांनी आपल्या लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर लवकर या. जेवण झालं का सगळ्यांचं? हाय ताई, हाय दादा, स्वागत आहे लाईव्हला. फोन आल्यामुळे मला लाईव्ह स्टॉप करावा लागला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या दुपारच्या लाईव्हमध्ये. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मुंबई लाईव्ह, मुंबईहून लाईव्ह चालू आहे. तुम्ही कुठून बघताय सगळे? हाय दादा, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी लवकर लवकर. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली, सर्वांनी लाईव्हला लाईक डन करा. कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्ह कुठून पाहताय नक्की सांगा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांनी मराठीमध्ये कमेंट करा आणि लाईव्हला लाईक डन करा.
स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय डन करा ना सगळ्यांनी. जेवण झालं का भावांनो? भावांनो, बहिणींनो, जेवण झालं का तुमचं? लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा लाईव्ह, कारण मला पण कळलं पाहिजे की माझं लाईव्ह कुठून कुठून बघतायत माझी युट्यूब फॅमिली. त्यासाठी सर्वांनी माझ्या लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या, खूप छान छान कमेंट करा. दादा, मराठीमध्ये कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. लाईक करत नाही तुम्ही युट्यूब फॅमिली, लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी आणि कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह तुम्ही कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. चला, लाईव्ह लवकर लाईव्हला लाईक करा. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचंच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. जेवण झालं का युट्यूब फॅमिली?
तर हळू बोल मम्मा.
जंतूर पुणे, thank you. पुण्याहून लाईव्ह बघताय दादा, खूप छान वाटलं लाईव्हला आल्याबद्दल. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. तुमचं सगळ्यांचंच आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या.
नाही, ते उकळती काढ पटकन, काढ पटकन.
लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. कुठं काय नाही. तुम्ही रत्नागिरीचे आहात का? नाही नाही, रत्नागिरीचे नाहीत आम्ही, आम्ही जालन्याचे आहेत. राहू दे, आम्ही जालन्याचे आहेत, जालना. लाईव्ह कुठून बघताय सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा बरं का. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव अर्चना आहे. अर्चना चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. चला, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. एक फोन आल्यामुळे मला लाईव्ह स्टॉप करावा लागला. आपला लाईव्ह चालू होता अगोदर. चला लवकर लवकर. तुम्ही दुपारचे जेवण केलं का? हो, जेवण झालं आमचं. जेवण झालं का दादा? लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये.
माझ्या तुझ्यावर पण 60 रुपये.
आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या. बाकी काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? कसे आहेत तुम्ही सर्वजण? खूप दिवस झाला आपण लाईव्ह घेतला नाही आणि आपल्याला टाइम पण मिळाला नाही लाईव्ह घ्यायला, त्यासाठी लाईव्ह घेतला नाही. लाईक डन करा लवकर सगळ्यांनी.
कुठे ते हे दे ग मला ते लाईट. चालू करून बघ बरं, होत आहे का?
दूध पिये ग माकडं.
ते निळवाला चालू करून बघ. हा, ते दे साऊंड. स्वागत आहे, स्वागत आहे. दुपारच्या लाईव्हला स्वागत आहे सगळ्यांचं. या लवकर. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक डन करा सगळ्यांनी लाईव्हला. टायगर अभी जिंदा है, 2 number like done. Thank you tiger दादा. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक करा भावांनो बहिणींनो. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी लवकर लवकर.
मम्मा, माझे 2 रुपये कुठे आहेत ग?
3 number like done, thank you. बोलो जुबा केसरी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. हे घेत आहे.
मम्मा, आता कसं दिसतंय?
अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लावलाय.
जरा हळू बाहेर आले.
काय मग, काय चाललंय बाकी युट्यूब फॅमिली? कसे आहेत तुम्ही सर्वजण? उन्हाचं काळजी घ्या आता. उन्हाळा चालू झालाय, खूप गरम व्हायला लागलंय, बाहेर पण ऊन लागतंय लय. काळजी घ्या सगळ्यांनी आपली आपली. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
डर के आगे जीत है. 5 number like done. Thank you, thank you. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. कमेंट बॉक्समध्ये या लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलमध्ये नवीन असताना तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तुम्हाला नोटिफिकेशन आपल्या लाईव्हचं, त्यासाठी सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
ये मेरे को बहुत पसंद है. पसंद नहीं मेरे को फोटो उसको कितना आता है.
जय भीम, जय संविधान, जय वंचित बहुजन आघाडी. ओ my, हो माय, तुम्हाला पण ससाने दादा जय भीम. 6 number like done. जेवण झालं का सगळ्यांचं?
एक रास्ता
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये या लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलमध्ये नवीन असताना तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे लवकर लवकर, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझ्या लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील. तुम्हाला आपला लाईव्ह शोधायची गरज लागणार नाही. त्यासाठी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असताना तर लाईक पण करा, सबस्क्राईब पण करा.
हाँ, तो हीच ओढणी देते तुम्हाला.
ए, ओढणी नाही, ते ब्लाऊज पीस आहे. ए, इकडं आण.
आवाज बंद झाला होता इथूनच.
ये मेरे को सपना था, मेरे पास एक ये है और ये क्या बोलते हैं उसको, गुब्बारे बनाना, उसको अंदर जाके ऐसे ऐसे मिक्स कर देता, नीचे से डायरेक्ट मिक्स किया, ऐसे बन जाता है। ये फोन को क्या है, फोन को ये लगा तो जिसको ठीक होता है, क्या बोलते हैं, ये क्या है? हाँ, ये दांत घिसने वाला क्या होता है? कोलगेट। कोलगेट से फोन का डिस्प्ले ठीक होता है। वो झूठ दिखाते हैं, तो देखो उसको देखो। हाँ हाँ हाँ, वो का फोन।
जेवण झालं का ताई? हो, झालं जेवण माझं. तुमचं झालं का दीपाली ताई?
अरे याचा आवाज कसं
कोणाचा? जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय तुम्हाला पण. स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लवकर लवकर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. दीपाली ओ my, like done करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. जेवण झालं का तुमचं बहिणीनो, भावांनो? झाले का जेवण? हो, झाले जेवण. तुमचं झालं का जेवण? हो, झालं जेवण माझं. बरं बरं.
सोना कसे झाले? ये किधर है बॉल? बॉल वाला किधर है? कौन सा करूँ मैं? वो मेरे को क्या, मेरे पास तो सेंसिटिविटी आने नहीं।
मशीनवर बसली आहे. हो का? बरं बरं. मशीनवर बसता बसता मोबाईल घेऊ नका, मशीनचं चांगलं काम नाही.
मम्मी का बाल. हाँ, और ऐसे। अरे हाँ,
लाईक केलं आहे. हो का? Thank you, thank you. स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सर्वांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा.
कचरे में पड़े हुए ड्रोन, हाँ, कचरे में पड़े हुए ड्रोन. कचरे वाली वीडियो, ड्रोन पड़ा हुआ.
कुठे राहता? मुंबई.
ओ.
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा. जेवण झालं का भावांनो, बहिणींनो? कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा, जेवण झालं का?
मुंबईत कुठे? मुंबईमध्ये ठाण्याला.